श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरवे नमः. परीक्षकेभ्यः श्रोतृभ्यः च नमो नमः. नमस्कार. मी प्रकाश सदाशिव गांगल, बी फार्म पदवीधारक आणि पदव्युत्तर पदविकाधारक असून माननीय आदिनाथ सातपुते सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या संस्कृत संस्कृती संवर्धन संघ देवाची आळंदी पुणे यांच्या राज्यस्तरीय पाचव्या खुल्या ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण आणि स्पष्टीकरण स्पर्धेच्या पाचव्या गटामध्ये भाग घेतला आहे. त्यासाठी मी गीता ध्यान मंत्राची आणि अठराव्या अध्यायातील एकसष्टाव्या श्लोकाची निवड केली आहे. ध्यानमंत्र असा: यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुतः स्तुन्वन्ति दिव्यैस्तवैर् वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर् गायन्ति यं सामगाः. ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. अर्थात ब्रह्मा, वरुण, इंद्र, रुद्र, मरुद्गण ज्याची स्वर्गीय अशा स्तुतिमंत्रांनी स्तुती करतात, सामगायन करणारे, व्याकरणादी वेदांगे, पदे, क्रम आणि उपनिषदे यांसह वेदांनी ज्याचे गायन वर्णन करतात, योगीजन ध्यानामध्ये एकाग्र केलेल्या मनाने ज्याचे दर्शन घेतात, ज्याला पाहतात, देव आणि दानवांचे समूह ज्याचा अंत जाणत नाही, अशा त्या देवाला नमस्कार असो. अर्थात ब्रह्मा जो सृष्टीकर्ता आहे, वरुण जो जलतत्वाचा अधिपती आहे, इंद्र जो देवांचा राजा आहे, अकरा रुद्र असून त्यांचे अधिपत्य महादेवांकडे आहे, एकशे ऐंशी मरुद्गण असून ते अतिशय हिंसक असे देवांचे सैन्य मानले जाते. हे सर्वजण त्या देवाधिदेवाची स्तुती करतात. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे वेदांचे चार प्रकार असून सामवेदामध्ये या वेदांमधील ऋचांना, श्लोकांना संगीतबद्ध केले आहे, म्हणून सामगायन करणारे असा येथे उल्लेख आला आहे. हे सामगायन करणारे अश्वमुखी मनुष्यदेहधारी यक्षयोनीतील गंधर्व तुम्बरू या नावाने मानले जातात.
सामगायन करण्यासाठी त्यांनी कशा कशाचा आधार घेतला आहे पहा. छंद, कल्प, ज्योतिष, निरुक्त, शिक्षा, व्याकरण ही वेदांगे, संहिता, आरण्यके, ब्राह्मणे आणि उपनिषदे ही उपांगे यांचा आधार त्यांना देवाची स्तुती करण्याकरता, गायन करण्याकरता, वर्णन करण्याकरता घ्यावा लागतो. देवाची सगुण आणि निर्गुण अशी रूपे मानली जातात. योगीजन सगुण रूपावर चित्त एकाग्र करून ध्यानामध्ये मग्न होऊन त्या परमेश्वराचे, देवाधिदेवाचे आत्मस्वरूप जाणण्यासाठी प्रयत्नशील असतात. या देव देवाधिदेवाला आदी नाही आणि अंतही नाही, म्हणून देव आणि दानवही त्याचे स्वरूप जाणू शकत नाही. तर मानवाची काय कथा? या विश्वरूप देवाचे वर्णन गीतेच्या अकराव्या अध्यायात व्यव विस्तृतपणे आले आहे. आश्चर्याची गोष्ट अशी की हा विश्वरूपी देवाधिदेव मनुष्यमात्रांच्या देहामध्ये, हृदयामध्ये सूक्ष्म रूपाने वास करत असतो. हेच अर्जुनाला सांगताना भगवंत म्हणतात एकसष्टाव्या श्लोकामध्ये, ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. अर्थात ईश्वर सर्व प्राणीमात्रांच्या हृदयामध्ये वास करीत असतो आणि शरीररूपी यंत्रावर म्हणजे देह धारण करणाऱ्या प्राणीमात्रांना आपल्या मायेने, मायाशक्तीने फिरवीत असतो. तात्पर्य असे की अर्जुनाला कौरव पक्षामध्ये, शत्रुसैन्यामध्ये आपले आप्तस्वकीय दिसण्यात आल्यामुळे त्यांना मी कसे मारू असा प्रश्न त्याने श्रीकृष्ण भगवंतांना केला. तेव्हा संपूर्ण गीतेमध्ये सांख्ययोग, कर्मयोग आणि भक्तियोग यांच्या आधारे अर्जुनाला उपदेश करून सरते शेवटी श्रीकृष्ण भगवंत त्याला म्हणतात, तुझी इच्छा असो वा नसो, तुझ्या हृदयामध्ये वास वास करणारा जो ईश्वराचा अंश आहे, म्हणजे स्वतः मीच आहे, तो तुझ्याकडून हे क्षत्रिय धर्मकर्म म्हणजे युद्ध करवून घेणार आहे. तू जे म्हणतोयस की मी कसे मारू, तेव्हा या भ्रमात राहू नकोस. या सर्वांना मीच आधी आधीच मृत्यूच्या पाशात जखडून टाकले आहे. तू फक्त निमित्त मात्र हो. त्या हृदयस्थ ईश्वराला शरण जा, म्हणजे तुला शांती मिळेल. हेच सर्व मनुष्य मात्रांनी लक्षात घेणे आवश्यक आहे.
आपण मनुष्य प्राणी जे जे कर्म करत असतो त्याचा करविता करता करविता सर्व स्वतः नसून हृदयात वास करणारा परमेश्वरच आहे हे त्यांनी लक्षात घेतले पाहिजे. हे न लक्षात घेतल्यामुळे जन्ममरणाच्या फेऱ्यात मनुष्य मात्रे फिरत असतात. राग, लोभ, मद, मोह, मत्सर, दंभ यांचा अनुभव त्यांना घ्या घ्यावा लागतो. जर ईश्वरस्थ परमेश्वराच्या साक्षीने त्यांनी प्रेरित केलेल्या सरसत विवेकबुद्धीने जर कर्तव्य कर्म मनुष्य मात्र करत राहतील तर त्यांना निश्चित मोक्ष मार्ग सापडेल. जगातील सर्वच माणसे जर आपल्या हृदयातील ईश्वराला साक्ष ठेवून कर्तव्य कर्म करत राहतील तर वसुधैव कुटुंबकम व्हायला वेळ लागणार नाही. मीही ह्या स्पर्धेत भाग घेणे हे या हृदयस्थ ईश्वराचे ची प्रेरणा आहे असं समजून त्यालाच फलश्रुती अर्पण करतो आणि आपला निरोप देतो. माझे विवेचन आवडले असेल तर पसंती दर्शवा विनंती.